फुटपाथ तुटलेले, गटारी उघड्या आणि रस्ते म्हणजे चिखलाचा पट्टा, तरीसुद्धा महानगरपालिकेनं दिले कम्प्लेशन सर्टिफिकेट. होय, मोशी हाय स्ट्रीटवरचं वास्तव असंच आहे. अर्धवट काम पूर्ण झाल्याचं दाखवून नागरिकांना तयार घरं तर दिली, पण सुविधा मात्र गायब. जाधववाडी, बोऱ्हाडेवाडी परिसरात शेकडो कुटुंब राहायला आली, पण इथले फुटपाथ तुटलेले, काही ठिकाणी गटारी उघड्या आणि बांधकाम अर्धवट अवस्थेत पडून आहेत. महानगरपालिकेने इथं कम्प्लेशन सर्टिफिकेट दिलं म्हणजे सर्व सुविधा पूर्ण असल्याचं प्रमाणपत्र. पण इथे ना नीट रस्ता तयार, ना पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, ना ड्रेनेजचं नीट जाळं. प्रश्न असा, जर सार्वजनिक सुविधा पूर्ण झाल्याच नाही तर हे प्रमाणपत्र दिलं कोणत्या आधारावर? महानगरपालिकेचे अधिकारी नागरिकांनी कर भरला नाही आणि तात्काळ जप्तीची नोटीस देतात. मग नागरिक विचारतात, तुमचं अर्धवट काम झालं तरी आम्ही पूर्ण कर का भरायचा? एका नागरिकानं सांगितलंय, आमचं मूल शाळेला जाताना गटारात उडी मारतं, हीच का स्मार्ट सिटी? दुसरा संतापानं म्हणाला, फुटपाथ नाही, रस्ता नाही, कर मात्र वेळेवर, हा सरळ अन्याय आहे. मोशी परिसरात आता नागरिकांना एकत्र येण्यास सुरुवात केली आहे. ते म्हणतात, आम्ही कर देतो पण आमचा हक्कही मागतो, कारण नागरी सुविधा हा उपकार नाही, तो आमचा अधिकार आहे. महानगरपालिकेनं काम पूर्ण केल्याशिवाय कम्प्लेशन सर्टिफिकेट फक्त कागदावरचं स्वप्न ठरू नये. महानगरपालिका जागी झाली नाही तर नागरिकच आता आवाज देतील, अर्धवट कामाला पूर्ण मार्क नाही. मी आहे एक जागरूक नागरिक जो फक्त कर भरत नाही तर उत्तरदायित्वही मागतो. मी आहे सिटीझन व्हॉइस.